अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाथा ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाच्या अंती akkalkot ी आले येती नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव. हे त्यांचे सुकृतपूर्व नित्य सेवा घडे ते. चोळाप्पाची सद्गुणी कांता ती केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरुणी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने. व्हावे म्हणून या लग्न येती दूरदेशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. मायामयी पसाऱ्या ते फसले ऐसे आले किती एक. भक्तांतरी जे जे इच्छिती ते ते येती राजपूर्वीती. दृढ चरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील ते आशास्ते केवळ. नास्तिका प्रती तत्काळ योग्य शासन करता ती. कोणी दोन संन्यासी आले akkalkot सी हसुनी म्हणती जनांसी ढोंगी यांच्या नादी लागला. हा स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षणे यांच्या अंगी कोणते हो वसतसे. ऐसे तयाने निंदिले समर्थाने अंतरी जाणले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताची आघरी पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ती पाटावरती. श्री स्वामी आपले चित्ती चमत्कार म्हणती करू आत्ता. दर्शनेच्छु जना संख्यात पातले ते ते क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊनी चरणाचे मंगल नाम गर्जती वाचे. हेतू पूर्वावे मणीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करती नाही मिती तयांते. कोणी नवसा ते करीती कोणी आणून या देती. कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मना माझे आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्याशा पुढे लोटती. मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवेकरी. संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थानी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकाशी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथोन या उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्यासे. जे पातले करू छळना त्यांची झाली विटंबना. दंडावया कुत्सित जना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थाध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमश्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदैतू. akkalkot नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चौकडे कोणासी पडता साकडे. धाव घेती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर.
तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयाचे अंतरी विचारायचा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी तरी आम्ही तयांसी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृप्पा लागी परेसी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरुषी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकुणी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभा ही समग्र आनंदित झाली. नृपती सह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्मानाने गौरवणी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुणे संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणी स्वामीची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तयांते. अक्कलकोटीची नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील होती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुणी तात्यासी विचार पडला मानसी या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर लढवणी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करुणी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीची आपूजे प्रती नाना द्रव्य समर्पिती जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. ऐशी याने काही न झाले केले तुतके व्यर्थ गेले तात्या म्हणणी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठोणी चोळाप्पा प्रती त्याच लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आद्रेसी इनाम देतील तुम्हा ते द्रव्यन सर्वे वशा. चोळाप्पाशी लागली आशा तयांच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळाप्पाने कर जोडिनी विनंती केली मधुर वचनी कृपाळू होणी समर्थानी बडोद्या प्रती चलावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून या वचन समर्थाने हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त पंचमो अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुणी शुशूचा हात अक्षरे पंडित लिहित तैसे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायांच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करुणी मजवरती बडोद्याशी चलावे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलती हसून मल्हाररावाच्या मणी आम्हा विसी भावनसे म्हणून त्यांच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. akkalkot नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या म्हणी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते न जाई सिद्धीसी. परी पाहावा यत्न करुणी ऐसा विचार केला म्हणी. मग काय केले तात्यानी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी त्यांते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील.
मग तात्यांनी काय केले? सप्तासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले, व्हावयासी स्वामी कृपा. परितयांच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्याशी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनांशी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाये करून न होती स्वामी प्रसन्न. आत्ता एक युक्ती योजून न्यावे पळवून येतीसी. असो कोणी एके दिवशी साधुनी योग्य समयासी मेण्यात घालुनी स्वामीसी तात्या साहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला, अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेण्यातून उतरले, मागोती akkalkot आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यानी. मग अपयशाते घेऊन बडोद्यासी आले परतुनी. समर्थ कृपा भक्ती वाचुनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पडती. सर्वत्रांसी विचारती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत त्याचे नाव अनुरूप कार्याचे धरुणी हाव आपण पुढे झाला. तो येऊनी akkalkot घेतली समर्थाची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुणे समर्थाला तेव्हा अनिवार क्रोधाला. यशवंता पाहुणे डोळा काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणुनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्याणी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहुणी यशवंतराव भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताची, सत्वर यावे बडोद्याशी तेथील कार्याशी सोडूनी. साहेबा विष प्रयोग केला मल्हाररावावरी आळाला. त्या कृत्यामध्ये यशवंताला गुन्हेगार लेखले. हाती पायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत षष्ठाध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठाध्याय समाप्त. शुभं भवतु.